तो डायरेक्ट सांगते, व्हिडिओ रिलीज करते, मी सी आय डीला येणार आहे. बापरे, सी आय डीला येणार आहे म्हणजे का पाहुणा आहे का? ठीक आहे, ते का पाहिजे वेगळ्या देश. मग आता ए आता हे ऑपरेशन, हे लक्ष द्या रे, ठीक आहे. यायनं का केलं, हे लक्ष द्या रे, यायनं का केलं पठ्ठ्यानं, आता इथं लक्ष द्या. आता यायनं एवढे कारभार केले, एवढे कारभार केले का भयंकर, म्हणजे ऑपरेशन ब्लू स्टार काऊन राबवावं लागलं, त्याची पार्श्वभूमी पहा पहिले, का काऊन राबवावं लागलं. हँग झालं का रे पीसी रे? अबे मुर्दड्या. हम्म तर का झालं याले, तू बी गरम आला का? हम्म तर आता लक्ष द्या, तर जनरल सिंग भिंद्रनवाले जो आहे तो डोक्यावर नाचून राहिला होता. आणि राज्य सरकार, आता पोलीस कायदा सुव्यवस्था कोणाची आता महाराष्ट्रात आहे. आर्वी नाक्यावर बॉम्ब फुटला, याले जबाबदार महाराष्ट्र पोलीस. याला जबाबदार कोण? का खांद्यावर लिहून आहे पोलिसाच्या? भारत सरकार लिहून आहे का? ठीक आहे, मपो मले पोसा नाही, महाराष्ट्र पोलीस. ठीक आहे, समजलं का? का लिहून आहे, का लिहून आहे? महाराष्ट्र पोलीस. ठीक आहे, प्रत्येक राज्याची कायदा सुव्यवस्था ही त्या राज्याची जबाबदारी आहे. नाक्यावर कमी जास्त झालं, ठीक आहे. आता हे घटना झाली बीडमध्ये, याले जबाबदार पहिले गृहमंत्री महाराष्ट्राचा कोण? कोण आहे मग? कोण? देवेंद्र. पहिले काही झालं का राजीनामा. ठीक आहे. अरे विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते, का होते? तवा दिल्लीले हमला झाला होता हॉटेल ताज याच्या गिच्यावर. तर आता मुख्यमंत्र्यासोबत त्याचं पोरग आणि तो रा रामगोपाल वर्मा पिक्चरचा डायरेक्टर, हे त्याच्यासोबत गेले तर मीडियानं एवढा आतंक मजवला का हे कायले गेले, हे कायले गेले, राजीनामा द्या. तेवढूशा कारणासाठी विलासराव देशमुखचा का घेतला राजीनामा? मग एवढी मोठी घटना झाली. बस दुसरी घटना परभणीत झाली, ते सूर्यवंशी, ठीक आहे, पोलीस कस्टडीत मेले, मेले ना, याले जबाबदार कोण? यानं राजीनामा द्यायला पाहिजे. मीडिया हिंमत नाही करत का यानं राजीनामा मागायची. कोणावर ढकलाचं? वाल्मिक कराड. वाल्मिक कराड, अरे तू जबाबदार आहे, तू राजीनामा दे. तुझ्या काळात कसं घडलं, तू अजून त्याच्या सोबत्याले तू डायरेक्ट सांगते, व्हिडिओ रिलीज करते, मी सी आय डीला येणार आहे. बापरे, सी आय डीला येणार आहे म्हणजे का पाहुणा आहे का? ठीक आहे, मग तुम्ही त्याचं लोकेशन ट्रेस नाही करू शकत. मग आता लक्ष द्या ए भाऊ, आता लक्ष द्या, मी का म्हणत आहे, ठीक आहे.